नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News ninety nine. आत्ताच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, पाहुयात सविस्तर.
शाळेत सोडताना गंध लावून
आणि
मुलींनी गंध लावायचा नाही, मुलांनी गंध लावायचा नाही.
फोन करून
मुलांना उद्या गंध लावून या सोडा.
बाहेर आज आहे पोर आहे, त्याला म्हटलं कुणाला तरी फोन करून बोलव. मला म्हटलं माझ्याकडे कुणालाच नंबर नाही. म्हटलं तुला इथं बसवर.
मी संतोष सदाशिव प्रभुणे, हिंदुत्ववादी संघटनाचं काम करतो. आज या ठिकाणी निर्मल कॉन्व्हेंट नावाची जी शाळा आहे, या शाळेच्या अनेक दिवस तक्रारी आहेत. या तक्रारी अशा आहेत की आत्ता जे वर्तमानपत्रामध्ये जी बातमी आहे की जातीनिहाय त्यांनी तुकड्या पाडलेल्या आहेत आणि हिंदू समाजाला जातीमध्ये फोडण्याचं षडयंत्र हे पूर्वीपासून चाललेलं आहे आणि हे उ उघडपणे आणि अधिकृतपणे शाळा हे शाळेचं प्रशासन या पद्धतीनं कामकाज करत आहे. त्याचा आम्ही निषेध करण्याकरता आणि त्या त्याला वचक बसवण्याकरता आज आम्ही सगळे या ठिकाणी एकत्र आलेलो होतो. यापूर्वीसुद्धा शाळेमध्ये कुठल्याही मुलाने गंध लावायचं नाही, मुलींना टिकली लावायची नाही, मुलींनी मेहंदी काढायची नाही, अशा निर्बंध या शाळेत ठेवले जातात. उद्याच्याला ही शाळा सुरू होताना आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहे आणि जे विद्यार्थी आहेत, जे हिंदू विद्यार्थी आहेत, त्या सगळ्या हिंदू विद्यार्थ्यांना आम्ही कपाळाला गंध लावून आत शाळेत सोडणार आहोत. आणि याच्या उपर जर का जर त्यांनी काय केलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आणि मग काय घडेल त्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनावर असेल, एवढंच सांगतो.
जय श्रीराम. मी विश्व हिंदू परिषद जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा मंत्री विजय गाढवे. आज अनेक पेपरमध्ये निर्मल कॉन्व्हेंट्स या शाळेबद्दल आलेल्या बातमीनुसार या ठिकाणी बजरंग दल, विश्व हिंदू परिषद या हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलो आहोत. ज्या शाळेने जातीनिहाय वर्गाची रचना केलेली आहे, ख्रिश्चनांचा एक वर्ग वेगळा, ब्राह्मणांचा एक वेगळा, मराठ्यांचा वेगळा, असं जातीनिहाय केलेलं आहे, याचा निषेध आम्ही करतोय. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिशांनी जे राबवलं हे जरी हे ख्रिश्चन जरी मिशनरी संस्था असेल तरी या ठिकाणी हे करणं पूर्व पूर्ण निंदनीय आहे, असा आम्ही निषेध करतोय. यासाठी आम्ही शिक्षणाचे जे या निर्मल कॉन्व्हेंटचे जे प्राचार्य आहेत, अगदी शिपायापासून प्राचार्यापर्यंत फोन केले, इथे निवेदन घ्यायला कोणी आलेलं नाही. आम्ही जिल्हा शिक्षणाधिकारी कोळेकर ताईंनाही फोन केला, त्यांनी सांगितलं आज सुट्टी असल्यामुळे कोणच इथं उपलब्ध होऊ शकणार नाही. आमची मागणी एवढीच होती, या ठिकाणी आमचं निवेदन घेऊन जे त्यांनी त तुकड्या पाडलेल्या आहेत जातीनिहाय, या त्यांनी रद्द करून सर्व मुलं एकत्रित बसले जावेत. या पद्धतीने त्यांनी जर कारवाई नाही केली तर समस्त हिंदू समाजाच्या वतीने यापुढे संपूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्णपणे तीव्रपणे निषेध आंदोलन मोर्चे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत.